नस दबणे, हाताची, पायाची, कमरेची नस दबणे. आयुर्वेदामध्ये साठी काही उपचार पद्धती उपलब्ध आहे का? तर हो, नक्कीच. अगदी खात्रीशीर अशी उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये उपलब्ध आहे. तर सर्वात आधी आपण पाहूया की नस का दबते. जेव्हा दोन मणके जवळ येतात तेव्हा ती शीर दबल्या जाते आणि त्यामुळे हाताला किंवा पायाला मुंग्या येणे, वेदना होणे आणि तिसरं म्हणजे बधिरता येणे ह्यासारखी लक्षणे दिसून येतात. ज्यावेळी मणक्यामध्ये गॅप येतो त्यावेळी नस ही दबल्या जाते. बरं, हा मणक्यामध्ये गॅप का पडतो? कारण की शरीरामध्ये वात दोष हा वाढला जातो, हाडांची झीज होते आणि मणक्यामध्ये गॅप येतो, त्यामुळे नस दबते आणि त्यानंतर ही लक्षणे निर्माण होतात. ही अशी सायकल अशी सायकल ही असते. आता ही सायकल कशी ब्रेक करायची? तर आयुर्वेद हा इथे वाढलेला वात कमी करून ही सायकल ब्रेक करतो. त्यासाठी वात कमी करणारे उपचार हे आयुर्वेदामध्ये केले जातात. त्यामध्ये पंचकर्म जसे की अग्निकर्म. अग्निकर्म ह्यामध्ये चांदी अशा प्रकारची चांदी शलाका असते, त्याचा वापर करून आपण अग्निकर्म करतो. ह्यासाठी ही चांदी शलाका अग्नीवर गरम केल्या जाते आणि रुग्णाला सहन होईल एवढ्या प्रमाणात चटका दिला जातो. आता ह्या चटकेची तीव्रता ही रुग्णाच्या नाडी परीक्षण केल्यानंतर आपण ठरवतो. बरं, आता हे अग्निकर्म आपण चांदीच्या किंवा सोन्याच्या शलाकेनेच का करतो? कारण की अग्निकर्माची ही शलाका शेक हा हाडापर्यंत अतिशय तीव्र वेगाने पोहोचवते. कारण की तुम्ही बघा, जेव्हा तुम्हाला हाताला पायाला वेदना होत असतात तेव्हा तुम्ही गरम पाण्याची पिशवी शेकल्यावरती तो शेक फक्त त्वचा आणि मांसापर्यंतच पोहोचतो, परंतु चांदीच्या काडीने जर आपण शेक दिला तर तो डायरेक्ट हाडापर्यंत पोहोचतो. त्यामुळे जी नस दबलेली आहे त्या नसला दबल्यामुळे सूज येते व ही सूज शेक दिल्यामुळे कमी होते, नस थोडीशी रिलॅक्स होते, वात तिथला हा निघतो, बाहेर पडतो, त्यामुळे वेदना ह्या कमी होतात, मणक्यातील गॅप हा भरून येण्यास मदत होते. त्यानंतर पुढचं पंचकर्म म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षणद्वारेही आपण वात हा त्वरित बाहेर काढला जातो. जसा फुगा हा फुगल्यानंतर त्यात त्याला टाचणे टोचल्यावरती हवा बाहेर पडते, त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे वेन्स मधून रक्त बाहेर काढून रक्तमोक्षण करून त्या त्याद्वारे वात हा बाहेर काढला जातो. त्यामुळे तुम्हाला वेदना ह्या त्वरित कमी होतात. नंबर तीन आहे बस्ती चिकित्सा म्हणजेच एनिमा. ह्यामध्ये आपण रुग्णाला औषधीयुक्त काढा, दूध आणि तेल यांचा बस्ती दिला जातो. त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढल्या जातात आणि शरीरातील नवनिर्मिती ही वाढते. त्यामुळे शरीरातील हाडांची झीज ही भरून निघते आणि मणक्यातील गॅप हा कमी होण्यास मदत येतो. तसेच पोटातून हे वात कमी करणारी औषधीही आपण देतो, त्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे आराम मिळतो. आता हे पंचकर्म, अग्निकर्म हे काही पेशंटला एका सेटिंगमध्ये सत्तर ऐंशी नव्वद टक्के शंभर टक्के आराम पडतो, तर काही रुग्णाला दोन तीन सेटिंग कराव्या लागतात पूर्ण आराम पडण्यासाठी. त्यामुळे तुम्हालाही असा त्रास असेल तर आजच आपल्या क्लिनिकला भेट द्या, आपले नाडी परीक्षण करून आपल्याला योग्य असे पंचकर्म हे करून घ्या.